आज 25 जुलै 2024ला राष्ट्रीय महामार्ग नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या वडांबाजवळ सर्पमित्र अंकित मरसकोल्हे व कोमल चौके यांना अजगराचा हा लहानसा पिल्लू दिसून आला. त्यामुळे त्यांनी त्याला सुरक्षितपणे बरणीत पकडून इथे आणलेले आहे आणि आता ते त्याच्या अधिवासात त्याला सोडून देणार आहेत. बघा, अजगराचा हा गोजीरवाना पिल्लू आपल्याला अंकित यांच्या हातावर दिसून येत आहे. अंकितजी, कुठे सापडला हा अजगर?
हा वळंबाजवळ रस्त्यांनी मला येताना सापडलेला. रस्त्यावर हा रोड क्रॉस करताना मिळाला. मला वाटलं की याला आपण जंगलात सोडून द्यावा, कारण की हा छोटा बच्चा आहे अजगराचा. कोणत्याही गाडीचा चाकाखाली येऊन गेला तर मरून जाणार. याला मी आतमध्ये जंगलात सोडायला जाणार आता.
बरोबर. आता पावसाळ्यात वेगवेगळ्या प्रकारचे सर्प निघत आहेत.
वेगवेगळ्या प्रकाराचे साप दिसून पडतात. तरी पण लोकांना दिसलं तर माझा नंबर तर आहेच सर्वांकडे. सर्वांनी मला कॉन्टॅक्ट करायचं. मी त्या सापांना सुरक्षित जंगलात सोडून देणार.
कोमल चौकेजी, आपणही नागरिकांना काय आवाहन कराल?
ज्याच्या कुठे साप निघले, आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
त्यांना न मारता आपल्याशी संपर्क करावे.
आमचा संपर्क साधा.
बघा, अजगराचा हा गोजीरवाना पिल्लू आपल्याला अंकित मरसकोल्हे यांच्या हातावर दिसून येत आहे. नागरिकांनी सर्प दिसल्यास त्यांच्याशी संपर्क साधावे असे आवाहन त्यांनी यावेळी केलेले आहे.